ज्या वेळेला एरवी सरकार वाटेल ते घोषणा करत असतं, पण अध्यक्ष महोदय, अधिवेशन चालू असताना अशा विषयावर तुम्ही चर्चा नाकारता, आमचं म्हणणंही ऐकून घेत नाही, नियमामध्ये हा प्रस्ताव कसा बसतो हेही तुम्ही ऐकून घेत नाही. कशाचे जीवावर, कसल्या शेतकऱ्यांचं सरकार, कशाला शेतकऱ्यांची कडव आणतो या ठिकाणी?
तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची असेल तर प्रस्ताव सादर करा.
सत्तारूढ पक्षही म्हणतोय चर्चा करा, त्यांची तयारी आहे, तर आता चर्चा घ्यायला हरकत नाही.
प्रस्ताव द्या, उद्या पूर्ण दिवस चर्चा घेतो.
नाही नाही, दिलाय ना आम्ही.
बसा.
आज ज्या एका शेतकरी कुटुंबाचा माझे सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार यांनी उल्लेख केला, अध्यक्ष महोदय, अधिवेशन सुरू आहे, अधिवेशन सुरू आहे, अधिवेशन सुरू असताना लातूर जिल्ह्यातला एक शेतकरी, त्याचा स्वतःला बैल घेण्याची त्याची परिस्थिती नाही, खर्च करण्याची त्याची परिस्थिती नाही, अशा वेळेला ते जोत स्वतःच्या खांद्यावर त्यांनी घेतले. अध्यक्ष महोदय, आपण पाहिलं असेल. आणि त्याची 70 वर्षाची पत्नी डोळ्यामध्ये पाणी आणून एक इभ्रतशीर, इज्जतशीर, एक महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं जी इभ्रत असलेली डोक्यावर पदर घेऊन ते जोत दादा हाकते, जरा बघा, ते जोत हाकते म्हणजे नवरा बैलाच्या जुंपला गेलाय. सरकारची जबाबदारी नाही अध्यक्ष महोदय. अधिवेशन चालू असताना आम्ही सरकारकडून जबाब मागायचा नाही, कधी मागायचा? ज्या वेळेला एरवी सरकार वाटेल ते घोषणा करत असतं, पण अध्यक्ष महोदय, अधिवेशन चालू असताना अशा विषयावर तुम्ही चर्चा नाकारता, आमचं म्हणणंही ऐकून घेत नाही, नियमामध्ये हा प्रस्ताव कसा बसतो हेही तुम्ही ऐकून घेत नाही. कशाचे जीवावर, कसल्या शेतकऱ्यांचं सरकार, कशाला शेतकऱ्यांची कडव आणतो या ठिकाणी? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझं स्पष्टपणे म्हणणं आहे की आम्ही दिलेला हा प्रस्ताव नियम 97 मध्ये तंतोतंत बसतोय, याची सर्वस्वी जबाबदारी सरकारवर आहे.
तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची असेल तर प्रस्ताव सादर करा. उद्या पूर्ण दिवस मी याच्यावरती चर्चा घेईन. बसा.
अध्यक्ष महोदय, सोमवारपासून अधिवेशन चाललेलं आहे. पहिला दिवस गेला, कालचा दुसरा दिवस गेला, परंतु आत्ता आपण बघितलं, ठीक आहे, स्थगन प्रस्ताव मांडायचा अधिकार विरोधी पक्षाला आहे, त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. परंतु जाणीवपूर्वक सरकार शेतकऱ्यांच्या बाजूचे निर्णय घेत आहे, शेतकऱ्यांना मदत करत आहे, अडीअडचणी येत आहे त्याच्यातनं मार्ग काढत आहे. असं असताना आपण व्यवस्थितपणे सांगितलं की उद्या गुरुवारचा दिवस आहे, विरोधी पक्षाचा प्रस्ताव ते देऊ शकतात, दिवसभर चर्चा करण्याची आमची तयारी आहे. आम्ही पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी प्रेसमध्ये संपूर्ण राज्याला सांगितलं की आम्हाला कुठंही चर्चेत पळवाट काढायची नाही, चर्चा करायची आहे. अतिशय व्यवस्थितपणे प्रत्येकाची उत्तरं आमच्याकडे आहे, परंतु विरोधकांना जाणीवपूर्वक राजकारण करायचं आहे आणि शेतकऱ्यांचं नाव घेऊन ह्या राजकारण करण्याचा दुर्दैवी प्रयत्न करतात. आम्ही देखील शेतकरी आहे, आम्हालाही शेतकऱ्यांच्या प्रश्नाची कणव आहे, जाणीव आहे. काही गोष्टी एखाद दुसऱ्याच्याकडनं वेगळ्या प्रकारचं वक्तव्य झालं असेल त्याचं समर्थन कुणीच करणार नाही. शेतकरी हा लाखाचा पोशिंदा आहे, बळीराजा आहे, त्याच्याबद्दल सरकारचं दुमत असण्याचं अध्यक्ष महोदय काही कारण नाही. परंतु आपण बघताय आमची तयारी आज पण चर्चा करायची तयारी, उद्या पण चर्चा करायची तयारी आहे. पण हे अशा प्रकारचा एक ह्या सभागृहाच्या माध्यमातून राज्यातल्या लोकांच्या पुढं असा बाऊ करण्याचा प्रयत्न केला जातोय की हे शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बद्दलची चर्चा करू इच्छित नाही, हे पळवाट काढतात, असं कुठलंही नाही. महायुतीचं सरकार प्रत्येक विषयाच्या संदर्भात चर्चा करण्याची तयारी आहे आणि आपण सर्वोच्च पदावर बसलाय, आपण जे काही सांगितलेलं आहे तसं उद्या दिवसभर चर्चा ह्या विषयाची त्यांनी घ्यावी, आम्ही त्याला उत्तर द्यायला तयार आहोत.
उद्या प्रस्ताव द्या, प्रस्ताव द्या उद्या,
सत्तारूढ पक्षही म्हणतोय चर्चा करा, त्यांची तयारी आहे, तर आता चर्चा घ्यायला हरकत नाही.
प्रस्ताव द्या, उद्या पूर्ण दिवस चर्चा घेतो.
नाही नाही, दिलाय ना आम्ही.
बसा. सुनील शेळके.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मावळ तालुक्यातील शेतकऱ्यांना इंद्रायणी भाताच्या बीजोत्पन्नाकरिता लागणाऱ्या बियाणांच्या उपलब्धतेबाबत मावळ तालुक्यातील इंद्रायणी भात ही एक प्रसिद्ध तांदळाची जात असून
निकषात बसत नाही. मी तयार नाही ना, मला ठरवू द्या, मला तर ठरवू द्या नियमाप्रमाणे.
ओ ओ अहो मी शेतकऱ्यांवरतीच बोलतोय ना अध्यक्ष महोदय, मी शेतकऱ्यांवरतीच बोलतोय, यांना थांबवा.
बास झालं, बसा आता.
ओ अध्यक्ष महोदय, अहो यांना थांबवा. अहो मी शेतकऱ्यांवरतीच बोलतोय ना.
नाही, एक मिनिट,
अहो का?
एक मिनिट बसून द्या, मला बोलू द्या. बसा बसा. हे बघा, याबद्दल दुमत नाही की विरोधी पक्षाला आणि शासनाला दोघांनाही या विषयावरती गंभीर चर्चा करायची आहे, याबद्दल दुमत नाही. परंतु मला सभागृह नियमाप्रमाणे चालवायला लागणार आणि त्या नियमाचं इंटरप्रिटेशन करायचे अधिकार या चेअरचे असल्यामुळे माझी सर्व सदस्यांना विनंती आहे की या चेअरनी दिलेल्या डिरेक्शनचा आपण अवमान करू नये. उद्या आपण चर्चा करून आणू.